मारुतीच्या पायाला पाणी लागलं म्हणजे गंगेला पूर आला आणि शेतीची कामं सोडून पांढऱ्या टोप्यांची गर्दी एकत्र दिसायला लागली की समजायचं इलेक्शन लागलं. हे नाशिकचं गणित लय आधीपासूनचं. गोदावरीला गंगा म्हणणारी इथली लोकं बाहेरच्या नेत्याला आपलं म्हणतात. साताऱ्याच्या यशवंतराव चव्हाणांना लोकसभेत पाठवणारं नाशिक एका फटक्यात दोन विद्यमान खासदारांना रामराम सुद्धा करतं. इथं मुंबईतून आलेले भुजबळ सेटल होतात, राज ठाकरे इंजिनातून महापालिकेत पोचतात आणि बारामतीचे पवार अडचणीत असताना नाशिकची लोकं त्यांना 7 आमदार निवडून देतात. इथले नेते मोठे झाले पण मुख्यमंत्री पदापर्यंत पोचले नाहीत. पण इथली माणसं गंगेच्या काठापासून मालेगावच्या सुपरमॅनपर्यंत काय नाना असं म्हणत कुणाची मापं काढू शकणारी, उभारलेल्या बालेकिल्ल्यांना नकळत हादरा देणारी. यंदा कसं झालंय, नाशिकच्या 15 जागांपैकी 13 जागांवर महायुतीचे स्टँडिंग आमदार. काँग्रेसकडे हिरामण खोसकर होते, पण त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर दादांच्या घड्याळात वेळ बघितली, त्यामुळं महायुतीचा स्कोर झाला 14, MIM एकावर आणि महाविकास आघाडी आशेवर, असं इथलं चित्र. या चित्राची फोड करू, कुठून कोण कसं लढतंय, काय घडतंय, काय बिघडतंय ते सांगतो. नाना 15 जागा आहेत, हिस्सा मोठा आहे, पाण्याचा तांब्या घेऊन बसा, निवांत ऐका, पटलं नाही तर वांदा नाही, गंगेवर भेटून चर्चा करू. आता 15 जागांची विभागणी दिंडोरी, नाशिक अशी लोकसभा वाईज केली तर बागलाण आणि मालेगाववाल्यांना वाईट वाटेल, त्यामुळं सोप्यात बोलू. सुरुवात नाशिक शहरापासून करू. नाशिक पूर्व, नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम असे शहरातले 3 मतदारसंघ. सध्या तिन्हीकडे भाजप स्टँडिंग. पण भैया नाशिकमध्ये कधी पत्ते फिरतात सांगता येत नाही. एक एक करून बघायचं झालं तर नाशिक पूर्वला भाजपचे राहुल ढिकले, शरद पवारांचे गणेश गीते असे 2 उमेदवार. ढिकलेंच्या मागं कुटुंबाची ताकद, भाजपचा फोर्स. ठेकेदारीवरच्या आरोपांच्या गुंत्यात ढिकलेंना अडकवायचं म्हणलं तरी गणितं वडिलांपासून आखलेली. पण गीते धनशक्तीला कमी नाहीत. पवारांच्या वाऱ्याला हवेपेक्षा गीतेंच्या मोकळ्या हातानं साथ दिली तर पत्ता बदलणार असं इथले लोक म्हणतात. त्यात ढिकले मराठा, गीते वंजारी, इलेक्शन जातीय समीकरणांवर जाणार का अशी इथली शक्यता. पण भाजप आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या राड्यात गणेश गीतेंच्या भावाची गाडी फुटल्यानं इलेक्शन राड्यावर गेल्यात जमा. थोडक्यात इथं फाईट आहे का तर अगदी घासून. नाशिक मध्यला गेला तर देवयानी फरांदे विरुद्ध वसंत गीते, भाजप विरुद्ध ठाकरे असा सामना. पण नरेटिव्ह आलंय बडी भाभीच्या मुद्द्यावर. गीतेंनी फरांदेंवर थेट अंमली पदार्थांच्या रॅकेटशी संबंध असल्याचे आरोप केले. त्यांचा बडी भाभी असा अप्रत्यक्षपणे उल्लेख केला. मग याला फरांदेंनी उत्तर दिलं. साहजिकच इथलं इलेक्शन तापलं. इथं भाजपनं लावलेला जोर मुस्लिम मतं फिरवणार, पण मविआच्या की वंचितच्या बाजूनं यावर गीतेंचं गणित अवलंबून. इथं कुणीच निवांत नाही, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत.
इथं नुसती फाईट नाही तर अगदी नेक टू नेक आलंय. नाशिक पश्चिमला तिरंगी आहे. तिरंगीत तिसरा गडी दोघांपैकी एकाला धक्का देतो. पण सध्या भाजपच्या सीमा हिरे आणि ठाकरेंचे सुधाकर बडगुजर या राड्यात मनसेचे दिनकर पाटील निघतील अशी ग्राउंडवर चर्चा आहे. इथं ठाकरे गट आणि भाजपमध्ये स्लिप वाटण्यावरून राडा झाला. तिकडं दिनकर पाटील आपण कामगारांसाठी काय केलं, जनता दरबार कसे घेतले हे सांगत भक्कम राहिले. त्यामुळं इथं फाईटची चर्चा असली तरी चकव्याची शक्यता जास्त आहे. आता द्राक्ष आंबट लागणार, थंडी भरून येणार आणि उद्योगधंद्यांचा विषय निघणार, कारण मतदारसंघ आहेत निफाड आणि सिन्नर. निफाडमध्ये ठाकरेंचे अनिल कदम आणि दादांचे दिलीप बनकर अशी लढत. आजी माजी आमदार इथं रिंगणात. पण इथं शरद पवारांनी मशालीच्या उमेदवारासाठी सभा घेऊन वातावरण घुमवलंय. त्यात कदम यांना मागच्या वेळी तिरंगीत फटका बसला होता. आता एकास एक मध्ये कदम कदम बढाये जा असं गाणं वाजण्याची शक्यता जास्त. सिन्नरमध्ये दादांचे कोकाटे आहेत आणि पवारांचे उदय सांगळे. जसं कोकाटेंचं वजन मोठं, अनुभव मोठा, तसाच शरद पवारांचाही. इथं राजाभाऊ वाजे किती मदत करतात, मराठा विरुद्ध वंजारी असं गणित होतं का, हा खरा खेळ. पण शरद पवारांच्या सभेला झालेली पांढऱ्या टोप्यांची गर्दी इथं काय होऊ शकतं हे सांगायला पुरेशी असल्याची चर्चा आहे. तरीही इथं फाईट आहे. फिरली तर फिरली आणि नाही फिरली तर आहे तीच सीट बसली. द्राक्षानंतर कांदा आहे, भुजबळांचा वांदा होणार का अशी चर्चा आहे. नांदगाव, येवला, चांदवड आणि बागलाण हे चार कांदा पट्ट्यातले मतदारसंघ. नांदगावमध्ये तिरंगी, शिंदेचे सुहास कांदे, ठाकरेंचे गणेश धात्रक आणि अपक्ष समीर भुजबळ किंवा भुजबळांचे समीर भुजबळ असा सामना. कांदे आणि भुजबळ मनी पॉवरच्या बाबतीत एकमेकांना न ऐकणारे अशी इथली चर्चा. कांदे कामाच्या आणि होलच्या जोरावर भिडणार, भुजबळ सहानुभूतीच्या ताकदीच्या दमावर नडणार. पण धात्रक सुमडीत गेम करू शकतात. इथंही घासून आहे. निकालाच्या दिवशी अगदी उशिरापर्यंत जागते रहो. येवल्यात chhagan bhujbal यांना पवारांच्या माणिकराव शिंदेंचं आव्हान. पवारांनी भुजबळांना संधी देणं चूक होती हे म्हणणं, जरांगेंनी नाव न घेता पाडा म्हणणं, यामुळं भुजबळांचं टेन्शन वाढू शकतं. पण भुजबळ डाव फिरवण्यात तरबेज. पण भैया यांना जागा रेड झोनमध्ये आहे, त्यामुळं आर्मस्ट्रॉंग पॉवर कशी आणि किती त्यावर फाईटचा जोर ठरणार. फाईट नेक टू नेक आहे. मफलरवर महाराष्ट्राचं लक्ष आहे. चांदवडमध्ये आहे भावकीचा राडा. भाजपचे राहुल आहेर, काँग्रेसचे शिरीष कोतवाल आणि केदा आहेर अपक्ष असे तिघे जण. इथं मॅन मनी मसल असे 3M factor पाठीमागं असणारे केदा आहेर नेमकं कुणाला काटणार हे महत्वाचं. भावकीत तिसरा निघणार की दुसऱ्याची मदत पहिल्याला होणार असं इथलं गणित घासूनच असणार. बागलाणमध्ये भाजपचे दिलीप बोरसे आणि पवारांच्या दीपिका चव्हाण हा जुना सामना पुन्हा. बोरसेंच्या मागं भाजप आणि चव्हाणांच्या मागं पवारांना मानणारे गट, त्यामुळं सामना बोरसेंना काहीसा जड. बरं, या सगळ्या पट्ट्यात फक्त नेते नाहीत तर कांद्याचा अंडर करंटही महत्वाचा. आता दिंडोरी, कळवण आणि इगतपुरीबद्दल बोलू. तिन्ही आदिवासी बहुल मतदारसंघ. दिंडोरीत दादांच्या नरहरी झिरवळ यांच्यासमोर पवारांच्या सुनीता चारोस्कर.
झिरवाळांच्या मुलानं तुतारी वाजवली नाही, मग पवारांनी सगळे गट तट एकत्र आणले. या गट तटांच्या छातीवर तुतारीचा बिल्ला असला तरी झिरवळ करामती राजकारणी, त्यामुळं इथली फाईट घासून. कळवणमध्ये मविआनं माकपला जागा सोडली आणि जीवा गावित रिंगणात आले. गावित सुरगाणा तालुका वन साईड ओढतात आणि कळवणमध्ये जरा स्विंग बसला तरी दादांच्या नितीन पवारांना घाम फुटू शकतो. त्यामुळं इथं निकाल झुकण्याची शक्यता जास्त. आता राहिला इगतपुरी, म्हणलं तर दुहेरी, पाहिलं तर तिहेरी अशी लढत. हिरामण खोसकर काँग्रेसकडून दादांकडे आले. सेनेकडून काँग्रेसकडे आलेल्या निर्मला गावित अपक्ष झाल्या, कारण काँग्रेसनं लकी जाधव यांना तिकीट दिलं. खोसकर मुरलेले तर जाधव तरुण. खोसकरांच्या भेटीगाठी मोठ्या, जाधवांची आंदोलनं मोठी. खोसकरांना वातावरण सोपं नाही, पण जाधवांना गावितांच्या प्रचार यंत्रणेची भीती. थोडक्यात इथं दादांची आणि खरगेंची सभा झाली, पण वातावरण झुकलं नाही. ते घासून आहे, घासून राहणार. दणका बसला तर खोसकर अनलकी ठरणार अशी ग्राउंडवरची चर्चा. वर मालेगावात जायच्या आधी देवळाली बघू. इथं दोस्तीत कुस्ती आहे. दादांच्या सरोज अहिरे, ठाकरेंचे योगेश घोलप असा सामना ठरला. पण शिंदेच्या राजश्री अहिरराव यांनी माघार घेतली नाही आणि मैत्रीपूर्ण लढत रंगली. अहिरे स्ट्रॉंग, पण हा घोलपांचा बालेकिल्ला. त्यात बाणाची साथ मशालीला मिळाली तर घोलपांचं कमबॅक नक्की. पण इथं लोक जुन्या नेत्यांवर नाराज आहेत म्हणतात. नाराजी घोलपांवर असली तर गणित हुकलं, पण स्टँडिंगचं पान पलटलं तर घोलपांचा कौल लागला. इथं फाईट आहे पण घासून नाही. आता राहिले मालेगाव के शोले. मालेगाव बाह्यला भुसे विरुद्ध हिरे फाईट लय जोरात, पर्सनल लेवलला गेलेली. ठाकरेंनी हिरेंसाठी जोर लावलाय, वातावरण बनवलंय, पण लोकांमधला नेता हे भुसेंची इमेज खतरनाक रुजलेली. पण गेम अशी आहे की भुसेंचे समर्थक बंडू काका बच्छाव अपक्ष उभे, काका भुसेंची मतं खाणार, त्यामुळे हिरे सुटणार असं लोक म्हणतात. पण भुसेंचं पॉकेट हललं नाही तर निकाल जैसे थे. पण प्रतिष्ठेच्या विषयात नेक टू नेक फाईट आहे का तर 100%. मालेगाव मध्यची लोकसभेनंतर चर्चा झाली तशी विधानसभेला होईना. एकतर महायुतीनं इथं ना कुठला उमेदवार दिलाय आणि ना कुणाला पाठिंबा. काँग्रेसचे एजाज बेग आहेत, MIMचे आमदार मोहम्मद इस्माईल आहेत, पण समाजवादीच्या शाने हिंद निहाल अहमद इथं जोरात असल्याची चर्चा आहे. त्यांच्या कनेक्टमुळं आणि मोहम्मद इस्माईल यांच्यावरच्या नाराजीमुळं इथून समाजवादीला कौल मिळू शकतोय. चुरशीची लोकसभा वन साईड घुमावणाऱ्या मालेगाव मध्यचा निकाल विधानसभेला वन साईड घुमू शकतोय. तर नाना मोठा श्वास घ्या, कारण जागा संपल्यात. घासून लढाई बऱ्याच ठिकाणी आहे, तर टप्प्यात वाटणाऱ्या पण चकवा देऊ शकणाऱ्या जागा कमी. महायुतीला हा गड राखायचा आहे, त्यामुळं त्यांचा विशेषतः अजितदादांचा जोर मोठा. तर 1985ला 554 आमदार करताना शरद पवारांना नाशिकनं 7 जागांवर साथ दिली होती. आता पवार 5 लढवतायत, बाकीकडे ठाकरे आणि काँग्रेसला साथ देत आहेत. पण पवारांच्या सभांना आलेली पांढऱ्या टोप्या घातलेले डोके जिल्ह्याचा गेम फिरवू शकतात, कारण गंगेचं पाणी मारुतीला लागलं की पूर आला हे नक्की, आणि पांढऱ्या टोप्यांची गर्दी जमली की इलेक्शनचा मोसम नक्की. पटला असलं तर कमेंट्समध्ये सांगा, नसलं तर गंगेवर भेटून चर्चा करू. त्याआधी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.